Read, think, digest and make it an integral part of your life. pustakparichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर एक अनुभव शेअर करणार आहे. माझं लग्न झालं आणि त्यानंतर नोकरी न करण्याचा निर्णय घेतला आणि मग मुलगी झाल्यानंतर मला असं वाटलं की आज आपण शिक्षक असतो पण ते आपण नाही, तर आपल्या मुलीलाच आपण चांगल्या पद्धतीनं घडवूया. आणि यासाठी अनेक parenting ची जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचं मी वाचन केलं आणि त्यातून मला जे काही समजलं ते मला आज तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. आज मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे या चुका मुलांशी वागताना अजिबात करू नका. नंबर 1, मुलांना ऐकून घ्या. मुलं जे काही बोलत असतील तुमच्याबरोबर ते तुम्ही ती लहान असतील त्यावेळी सगळं ऐकून घेतलं पाहिजे. ज्यावेळी मूल आपल्याकडे पळत पळत येतं आणि म्हणतं आई मला तुला एक सांगायचं आहे, त्यावेळी आपण लगेच म्हणतो जा तू, मला माझं काम आहे, काम करू दे. तर हे न करता ते जे काही बोलतं आहे ते आपण ऐकून घ्यायला पाहिजे. लहानपणी त्याच्या गोष्टी आपण जर ऐकून घेतल्या तर नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा तो आपल्याकडे येऊन मोकळेपणाने त्याच्या आयुष्यामधल्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच शेअर करेल. म्हणून मुलांना ऐकून घेणं हे पालक म्हणून आपलं पहिलं काम आहे. बाकीची कामं महत्त्वाची आहेतच, पण त्यातून सुद्धा जास्तीत जास्त वेळ आपण मुलांना देऊन त्यांना जे काही म्हणायचं असेल, छोट्याशा गोष्टी असतात लहान वयामध्ये मुलं जे बोलतात त्याला काही अर्थ असेल असंही नाही, तरीसुद्धा आई म्हणून आपण त्यांना ऐकून घ्यायला हवं. नंबर 2, आपण मुलांच्या प्रत्येक कृतीमध्ये हस्तक्षेप करू नये. ज्यावेळी मूल त्याच्या मनाने काही घरामध्ये करत असेल तर त्याला आपण रोखू नये. त्याला जे काही करावंसं वाटतं त्याची सुरक्षितता लक्षात घेऊन ज्या गोष्टी तो करू शकतो त्या सगळ्या गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य आपण त्याला दिलं पाहिजे. आता भिंतीवर रेघोट्या ओढणं असू देत किंवा वही त्यांनी हातात घेतली आणि सगळीकडे रेषा ओढायला सुरुवात केली तर तेही करू द्या. म्हणजे त्याच्या मनामध्ये जे काही येईल ते करण्याचं स्वातंत्र्य आपण त्याला दिलं पाहिजे. यामधून सुद्धा त्याचा विकास होत असतो. नाहीतर आपलं काय होतं, आपले बाकीची कामं असतात आणि त्यातून कामामध्ये वाढ होते म्हणून आपण प्रत्येक गोष्टीला तू हे करू नकोस असं म्हणतो. तसं करण्याऐवजी जे काही त्याला करावंसं वाटेल ते करण्याचं स्वातंत्र्य आपण त्याला दिलं पाहिजे. नंबर 3, नकारात्मक बोलू नये. आपण ज्यावेळी मुलांबरोबर बोलतो त्यावेळी तुम्हीही आठवा की आपण मुलांशी बोलताना कसं बोलतो. जर मूल घरामध्ये कुठे चढायला लागलं तर आपण काय म्हणतो, अरे चढू नकोस पडशील असं आपण बोलतो. याऐवजी आपण काय केलं पाहिजे, हे नकारात्मक भाग जो आहे तो काढून अरे बाळा चढतोयस ना तर व्यवस्थित चढ असं जर बोललो तर त्याला एक आत्मविश्वास निर्माण होतो की तो आपण चढू शकतो हा. त्यामुळं आपण बोलताना नकारात्मक बोलू नये. नकारात्मक वाक्यांचंच आपण सकारात्मकमध्ये रूपांतर करावं आणि त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढीला लागतो. आपण जे त्यांना बोलणार आहोत तेच आपलं मूल बनणार आहे. आपण जर त्याला तू मूर्ख आहेस, तू वेडा आहेस तर तो स्वतःला तसंच समजेल. त्यामुळे अशा शब्दांचा किंवा नकारात्मक शब्दांचा वापर आपण अजिबात करू नये.
नंबर 4, मार्क्स, स्पर्धा आणि तुलना ही अजिबातच नको. आजकाल आपण पालक बघतो की मार्क्ससाठी मुलांच्या एवढे मागे लागलेले असतात की तुला एवढेच मार्क्स पडले पाहिजे, तुझा पहिलाच नंबर आला पाहिजे, असं अजिबात नको. मुलांची क्षमता जी आहे ती प्रत्येक मुलाची वेगवेगळी आहे, त्यामुळं त्याची जी क्षमता असेल, त्याने केलेला जो अभ्यास असेल त्याप्रमाणे त्याला मार्क्स पडतील. आणि विचार करा की पहिलीचा मुलगा आहे, त्याला 99% मार्क्स पडले आणि समजा एखाद्याला 70% मार्क्स पडले, दोन्हीही मुलं दुसरीच्याच वर्गात जाणार आहेत. त्यामुळे मार्क्सचा जास्त विचार करू नये. याउलट त्यांना थोडी रोज अभ्यासाची सवय लावली तर ठीक आहे, पण ज्यावेळी अभ्यास करत असतील तेव्हा तुझा पहिला नंबर आला पाहिजे, तुला मार्क्स चांगले पडले पाहिजेत, अशी सक्ती आपण पालक म्हणून अजिबात करू नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आजकाल पालकांना असं वाटतं की मुलांनी सगळ्याच स्पर्धांमध्ये भाग घ्यावं. असं न करता जी लहान मुलं असतील त्यांना तर अजिबातच सक्ती नको. माझी मुलगी ज्यावेळी KG 2ला गेली त्यावेळी ती स्वतःहून म्हटली की मला स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. प्ले ग्रुप आणि KG 1 या 2 वर्षांमध्ये एकाही स्पर्धेमध्ये भाग घेतला नव्हता, कारण लहान असतात मुलं. आता समजा फॅशन शो आहे आणि स्पर्धा आहे, तर फॅशन शोचे जे ड्रेस आपण बनवलेले असतात ते मुलांना घालायला नको वाटतं आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा ते चांगलं नसतं. पण फक्त स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा म्हणून आपण त्यांच्यावर एवढी सक्ती करतो. ही सक्ती कशासाठी करायची? हळूहळू मूल मोठं होतं आणि त्याला स्वतःहून आपोआपच इंटरेस्ट निर्माण होणार आहे आणि मग त्याची जी काही आवड असेल त्या आवडीप्रमाणे त्याला त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊ द्यावा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळी रिझल्ट लागतो त्यावेळी आई विचारते तुला मार्क्स किती पडले, मग मुलगा सांगतो की हां 80% पडले. त्यावेळी आई लगेच दुसरा प्रश्न विचारते, राजू को कितने मिले, म्हणजे राजूला किती मार्क्स मिळाले. तर हे विचारण्याची काहीच गरज नाही, तुझ्या मित्राला किती मार्क्स पडले काहीच गरज नाही. ही तुलना जी आहे ती तुलना करणं आपण सोडून दिलं पाहिजे. त्यामुळं काय होतं, जर समजा त्याचा मित्र जर आहे तो हुशार असेल, त्याला जास्त मार्क्स पडले असतील तर आपल्या मुलाला मनाला वाईट वाटण्याची शक्यता असते आणि त्यामुळं आपण शक्यतो तुलना करू नये. हां, तू एवढा अभ्यास केलास ना, तुला एवढे मार्क्स मिळाले, ठीक आहे, पुढच्या परीक्षेसाठी तू जास्त चांगला अभ्यास कर, अशी प्रेरणा आपण मुलांना दिली पाहिजे आणि या प्रेरणेमुळं त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. नंबर 5, शिक्षा नको. आपण अलीकडे बघतो की मुलांनी काही चुकी केली की आई लगेच त्याला फटके देते. तर अनेक पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे की मुलांना शारीरिक शिक्षा तर कधीच करू नका, या उलट त्यांना जास्त रागवूसुद्धा नका किंवा वाईट शब्द, अपशब्द जे आहेत ते त्यांच्यासाठी कधीच वापरू नका, त्याचा त्यांच्या मनावर परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो गोड बोलून आपल्याला जेवढं सांगता येईल तेवढं आपण मुलांना सांगितलं पाहिजे आणि मारण्याची शिक्षा तर कधीच करू नये. शिक्षा ही मनाला झाली पाहिजे.
त्याचबरोबर मुलांच्या घरामध्ये मुलं आहेत तर आईवडिलांची भांडणं चालू आहे तर हेही बरोबर नाही, कारण आईवडिलांचं बघूनच मुलं शिकणार आहेत. त्यामुळे मुलांसमोर वागताना आईवडिलांनीसुद्धा आपापसामध्ये भांडण किंवा चुकीचे शब्द अजिबात वापरू नयेत, कारण त्याचा परिणाम आपल्या मुलांवर होणार आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण अंमलामध्ये आणल्या तर पालक आणि मूल हे जे बॉन्डिंग आहे ते एकदम घट्ट व्हायला मदत होते आणि हे नातं आपलं दृढ होतं. आपलं जे parenting आहे ते सुद्धा सकारात्मक होतं. या सगळ्या गोष्टी आपण आचरणामध्ये आणूया आणि मुलांचं बालपण जे आहे तेही त्यामुळं आनंददायी होण्यास मदत होईल आणि त्याचं फळ आपल्याला भविष्यकाळामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करूया. धन्यवाद.